तुझेच गुण गावे हे ध्येय जीवनाचे.
तिने त्याचे फळ काढून खाल्ले आणि आपल्याबरोबर आपल्या पतीलाही ते दिले व त्याने ते खाल्ले. उत्पत्ती 3 अध्याय 6 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. या घटनेचे परिणाम जरी दुःखद असले तरी परमेश्वराने आपल्या फायद्यासाठी त्याबद्दल बायबलमध्ये लिहून ठेवले. त्यामुळे आपल्याला कळते की त्याला पापाबद्दल इतकी चीड का आहे. पापामुळे आपण आपल्या पित्यापासून दूर जातो आणि त्यामुळेच आपला मृत्यू होतो. यशया 59 अध्याय 2 वचन. बंडखोर सैतानाला पाप करायला आवडते. त्याने आदाम आणि हव्वाला पाप करायला प्रवृत्त केले आणि आजही तो मानवांना पाप करायला प्रवृत्त करतो. त्याला कदाचित वाटले असेल की त्याने एदेन बागेत खूप मोठा विजय मिळवला, पण परमेश्वर देव किती प्रेमळ आहे हे त्याला समजत नाही. आदाम आणि हव्वाच्या वंशजांसाठी असलेला उद्देश परमेश्वराने कधीच बदलला नाही. त्याचे मानवांवर इतके प्रेम आहे की त्याने लगेच त्यांना एक आशा दिली. रोम 8 अध्याय 20 आणि 21 वचन. परमेश्वराला माहीत होते की आदाम आणि हव्वाच्या वंशजांपैकी काही जण त्याच्यावर प्रेम करायचे निवडतील आणि पापाविरुद्ध लढण्यासाठी त्याच्याकडे मदत मागतील. त्यांचा पिता या नात्याने तो त्यांना पापापासून मुक्त होण्यासाठी आणि त्याच्याजवळ येण्यासाठी मदत करणार होता. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.